धुव्वाधार पावसाने हिंजवडीतील आयटीवाल्यांची उडाली दाणादाण. दहा मिनिटात रस्ते पाण्याखाली, गाड्या ढकलत नेण्याची वेळ. राज्याच्या काही भागांमध्ये विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आहे. सकाळी शनिवारी पिंपरी चिंचवड शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे हिंजवडी I T पार्कचा परिसर अक्षरशः वॉटर पार्कमध्ये बदलला. फक्त दहा मिनिटांच्या पावसात हिंजवडीमधील रस्ते जलमय झाले. काही ठिकाणी एवढं पाणी साचलं की दुचाकी वाहने त्यात वाहून गेली. रस्त्यांवर पावसाचं पाणी साचल्याने नागरिकांची चांगली तारांबळ उडाली. काही मिनिटांच्या पावसाने रस्त्यांवर पाणीच पाणी साचल्यामुळे प्रशासनाची तयारी अपुरी ठरल्याचं स्पष्ट झालंय. पावसाळ्यापूर्वी हिंजवडी परिसरामध्ये ड्रेनेज लाईन आणि नालेसफाई योग्य त्या पद्धतीने झाली नाही, त्यामुळे आज I T park Hinjawadi water park Hinjawadi झाल्याची वेळ ओढावली आहे, असं नागरिकांचं म्हणणं आहे. तर पिंपरी चिंचवड महापालिका हद्दीतील लांडेवाडी आणि भोसरी एम I D C हद्दीत पाणीच पाणी असल्याचं दिसून आलं. नागरिकांनी प्रशासनाच्या कारभारावर संताप व्यक्त केला.